केंद्र सरकारच्या ऑनलाइन पोर्टल बाबत अहमदनगर जिल्हा पुरवठा अधिकारी हेमा बडे यांनी आरते बाजार व्यापारी असोसिएशनची बैठक घेत यात मार्गदर्शन केलंय केंद्र सरकारने डाळीचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी व्यापाऱ्यांकडील साठ्याची माहिती उपलब्ध असावी यासाठी ऑनलाईन पोर्टल सुरू केलं असून जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी आपली नाव नोंदणी करून आपल्याकडील असलेल्या डाळीच्या साठ्याची माहिती अपलोड करावी साठ्याचा अहवाल पंधरा दिवसाला शासनाला पाठवण्यात येतो केंद्र सरकारने डाळीच्या साठ्याबाबत ज्या मर्यादा घालून दिल्या त्याबाबतची चर्चा करण्यासाठी आरते बाजार व्यापारी असोसिएशन ची बैठक घेत माहिती देत लवकरात लवकर व्यापाऱ्यांनी या पोर्टलचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी हेमा बडे यांनी केलं केंद्र सरकारच्या ऑनलाईन पोर्टल बाबत अहमदनगर जिल्हा पुरवठा अधिकारी हेमा बडे यांनी आरते बाजार व्यापारी असोसिएशन ची बैठक घेत मार्गदर्शन केलं यावेळी असोसिएशन चे अध्यक्ष अशोक गांधी उपाध्यक्ष गोपाळ मनियार बाजार समिती संचालक राजेंद्र बोथरा संतोष बोरा रमेश सोनी मंडलेचा सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी मीनाक्षी चौधरी अन्नधान्य वितरण अधिकारी सपना भोवते तसेच इतर अधिकाऱ्यांसह व्यापारी बांधव उपस्थित होते तर यावेळी संतोष बोरा म्हणाले की पूर्वी आपल्याकडील मालाचा साठा आपण कागदावर लिहून सरकारला पाठवत होतो मात्र आता तंत्रज्ञानाच्या युगात ऑनलाईन पद्धत सुरू झाली केंद्र सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर व्यापारी बांधवांनी आपल्याकडील मालाच्या साठ्याची माहिती भरावी केंद्र सरकारने माल साठ्याची जी मर्यादा दिली त्या खालीच आपण सर्वजण आहोत तरी सर्व व्यापाऱ्यांनी ऑनलाईन नाव नोंदणी करणं कायदेशीर बंधनकारक आहे शासनाचे प्रतिनिधी थेट आपल्या दारात आलेत दा तरी सर्वच व्यापाऱ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि बावीस मे रोजी मार्केट यार्ड मधील व्यापाऱ्यांसाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलंय अशी माहिती संतोष बोरा यांनी दिली अधिकारी हेमाबडे अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर मी आज जे केंद्र शासनाने डाळीच्या स्टॉक संदर्भात जे लिमिट घालून दिलेलं आहे त्या संदर्भात व्यापारी असोसिएशन जे जे व्यापारी आहेत त्यांच्याशी चर्चा करण्यासंदर्भात व स्टॉक लिमिट संदर्भात माहिती देण्यासाठी आलेले आहे आणि मी सर्व व्यापारी बंधूंना आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त जे केंद्र शासनाचं पोर्टल आहे त्याच्यावर ते त्यांनी आपले जे स्टॉक आहेत डाळीचे ते वेबसाईटवर अपलोड करावेत आणि दर आठवड्याला ते माहितीचं स्टॉक लिमिट डिक्लेअर करावं आणि त्याच्या स्टॉकच्या बाहेर जर जात असेल तर ते टप्प्याटप्प्यानं आपण टप्प्याटप्प्यानं ते स्टॉक कमी करण्यात यावं पद्धतीच आहे फक्त आता मोबाईलवर हो आहे ऑनलाईन आपल्याला ते करायचं आहे त्याचप्रमाणे स्टॉक बोर्ड आपण लिहित होतो तो पण आपल्याला स्टॉक बोर्ड अपडेट लिहायचा आहे रोजच्या रोज आणि शासनाला ही माहिती कळवायची अहमदनगरमध्ये शासनाने जी, जी लिमिट दिलेली आहे त्या लिमिटच्या खालीच आपण सगळं व्यापारी आहोत यात कुठे शंका नाही परंतु शासनाचे नियम जे आहेत ते पाळले गेले पाहिजेत म्हणून मॅडम आज इथं येऊन आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे परिश्रम होता मॅडमला ना यायला उशीर झाला किंवा आपल्याला मिटिंग सुरत जायला अधिकारी आपल्या दारात आलेले आहेत हे केवळ व्यापाऱ्यांकरता आलेले आहेत किंवा उद्या कारवाई करायची वेळ आली तर आपल्या लोकांवर कारवाई करणं व्हायला नको आणि ह्या उद्देशाने हे आपल्या परवा दिवशी एक मार्केट यायला मीटिंग लावलेली आहे जे लोक आज मीटिंगला ना नाही आहेत किंवा जे निघून गेले किंवा जे आलेले नाही या सगळ्यांनी मार्केट यायला परवा दिवशीची मिटिंग इथं आज इथं आपण जवळजवळ शंभर लोकांचं आयोजन केलं तर तीनशे लोकांचं आयोजन आहे तर त्या तिथं प्रत्येक व्यापाऱ्यांनी ज्यांचं लॉग इन तिथं झालं नाही त्यांनी परत तिथं जा हे सगळं समजून घ्या आणि हे कायदेशीर आपल्याला सगळ्याला बंधनकारक आहे हे सगळ्यांनी अगोदर डोक्यात घ्या किंवा चला नाही जमलं काय होतं बघू सगळे करणार तुम्ही नाही केलं तर काय होणार आहे हा तो एकटा माणूस अडकला जाईल आणि एका माणसा करता परत तुम्ही करा तर कृपया अशी वेळ कोणत्याही वापरीने आणू नका हे कायदेशीर आहे म्हणून आपल्याला कायद्यामध्ये राहून याचं पालन करावायचं आहे आणि आपल्या ते याच्या करता प्रत्येकाने याचं पालन करणं गरजेचं आहे मी अशोक गांधी अहमदनगर आडती बाजार मर्चंट असोसिएशनचा अध्यक्ष सर्व व्यापाऱ्यांना विनंती करतो की सर्वांनी स्टॉक अपलोड करावा आणि जे आत्ता आपल्याला सप्लाय ऑफिसरने जे आपल्याला सूचना दिल्या त्याचं तंतोतंत पालन करावं मली कोणत्याही व्यापाऱ्याकडं या मर्यादेपेक्षा जास्त स्टॉक असेल तरी त्यांनी टप्प्याटप्प्याने कमी करून घ्यावा एका महिन्यात असे जाहीर निवेदन केलेले आहे कुठली कारवाई त्याच्यावर होणार नाही ब्यूरो रिपोर्ट न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहमदनगर इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट भरघोस डिस्काउंट आकर्षक किंमत सर्वोत्कृष्ट सर्व्हिस फायनान्स सुविधा कॅशबॅक ऑफर अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती, रेफ्रिजरेटर एअर कंडिशनर कूलर वॉशिंग मशीन यांसारखी दर्जेदार उत्पादन फक्त राम एजन्सी मध्ये एचडीएफसी बजाज फायनान्स टीव्हीएफ यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध राम एजन्सी सावेडी नवी पेठ मार्केट यार्ड अहमद